नमस्कार, मी DoctorShriramKulkarni आणि आपण बघताय आरोग्याचं बोलू काही. आजचा आपला विषय आहे ऋतुबदल आणि खोकला, म्हणजे seasonal changes आणि cough. सध्या या वातावरणामध्ये खूप बदल होत आहेत, म्हणजे उन्हाळा ऋतू संपून आता पावसाळा ऋतू सुरू होतोय. या अशा ऋतुबदलामध्ये वातावरण खूप प्रदूषित झालेलं असतं. त्यामुळे लहान व्यक्ती असतील किंवा वयस्कर वयोवृद्ध माणसं असतील किंवा ज्या व्यक्तींना ऑलरेडी श्वसनाचा काही त्रास असेल तर अशांना खोकल्याचा त्रास हा लगेच होऊ शकतो. तर खोकल्याची मेन कारणं काय, तर मगाशीच म्हटल्याप्रमाणे हवामानातील बदल, धूर, धुरळा, तसंच इन्फेक्शन, मग ते व्हायरल असेल किंवा बॅक्टेरियल असेल, त्यानंतर इम्युनिटी कमी होणे, तसंच ॲलर्जीचा त्रास असेल, तर ह्याच्यामुळे हा खोकल्याचा त्रास लगेच आपल्याला जाणवतो. ह्याच्यामध्ये लक्षणं काय असतात, तर लक्षणांमध्ये पहिलं घसा खवखवतो, कधी सर्दी होते, खोकला लागतो, काही जणांना तापही येतो, अंग दुखतं, नाक वाहतं. ह्याच्यामध्ये काळजी काय घ्यायची, तर सर्वप्रथम स्वच्छता, म्हणजे वैयक्तिक स्वच्छता ही खूप महत्त्वाची आहे. प्रत्येक जेवणापूर्वी, प्रत्येक काही खाण्यापूर्वी हात स्वच्छ धुणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर आहार, आहारामध्ये ताजं, गरम आणि पचायला हलकं असंच अन्न, आहार आपण घेणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर दही, दूध, ताक, तेलकट पदार्थ, बेकरीचे पदार्थ हे शक्यतो टाळलेले चांगले. आणि दूध वगैरे जर आपण घेत असू तर हळद किंवा सुंठ पावडर घालून दूध घेतलेली कधी आपल्यासाठी चांगली लाभदायक ठरू शकते. तसंच घरगुती उपायांमध्ये आपण गरम पाण्याच्या गुळण्या घेणे, गरम पाण्याची वाफ घेणे, गाईचं तूप दोन्ही नाकपुड्यांमध्ये लावणे, अशा प्रकारेही आपण आपला जर आपण असं केलं तर ह्याचाच आपल्या शरीरासाठी, खोकल्यासाठी या बदलत्या ऋतूमध्ये फायदा होऊ शकतो. पुरेशी झोप, आपल्या बलानुसार योग्य तेवढा व्यायाम, ताजी फळं ही खाल्लेलीसुद्धा आपल्याला इम्युनिटी वाढवण्यासाठी चांगली होतात. जर का खोकला 7-8 दिवसापेक्षा वाढत गेला किंवा ताप येतोय किंवा त्रास वाढतोय असं दिसलं तर अंगावर न काढता आपल्या फॅमिली डॉक्टरांचा सल्ला त्वरित घेणं हे खूप गरजेचं आहे. हे झालं थोडक्यात ऋतुबदलातील खोकल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.